आता हे बघा पॅकिंग वगैरे चालली आमची. बघूया फास्ट ट्रेन असेल तर बरं होईल. दम लागला चढून चढून. आपण आलोय सुरतला.
चांगलीच थकली आहे.
चांगली उज्जैन जंक्शन. काय केला <laughs> प्रतीकने? कांड केला. हाय नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे मिस्टर आणि मिसेस आंबेकर. 5 वाजलेत संध्याकाळचे आणि आता मी ऑफिसमधून निघाली आहे आणि आता माझे मिस्टर येणार आहेत मला घ्यायला. बाईक घेऊन येतील ते, काम म्हणजे कामावरून सुटलेत ते आता आणि आता मला घ्यायला येतील बाईकवरून. सांगते मग कुठे जाणार आहोत ते आम्ही. चला. आणि हे बघ आमचे हिरो घ्यायला आलेत मला. आम्ही कुठे चाललो आहे ते सांगतो थोड्या वेळाने आम्ही. चलो चला. काय बोलताय?
काय नाही, निघूया.
निघूयात ना? चलो जाऊया की.
राहो अशीच तुझी माझी साथ, प्रत्येक क्षण हो नवी सुरुवात. राहो अशीच तुझी
7 वाजलेत आणि आता आम्हाला 10-15 मिनिटात निघायचं आहे. अजून तुम्हाला सांगितलं नाही आम्ही कुठे जातोय ते. आणि आता हे बघा पॅकिंग वगैरे चालली आमची सर्व. इकडे हे देवाची पोती वाजतायत, सर्व तयारी चालली आहे. थोडासा घरात पसार आहे. आईने भाकऱ्या बनवल्या आहेत आणि आम्ही आता वाटाणा, फ्लावर वाटाणाची भाजी बनवली आहे. ती आम्ही आता बस म्हणजे ट्रेनमध्ये खाण्यासाठी. आणि आम्ही चाललोय कुठे? कुठे चाललोय?
उज्जैनला.
आम्ही चाललोय उज्जैनला महाकालचं दर्शन घ्यायला आणि ओंकारेश्वर
ओंकारेश्वर आणि इंदोर.
आणि इंदोरला फिरू थोडंसं, कारण मी ऑफिसच्या टायमामध्ये एकदा इंदोरला गेलेली, तर मला तिकडचं ते आवडलेलं 56 सराफा मार्केट. ते आपण उद्या तुम्हाला दाखवूया कसं आहे काय आहे ते. चला थोडंसं घाईमध्ये आहोत, तयारी करतो आणि निघतो मग. आता बघा निघालो आम्ही घरातून आणि आता जातोय खालच्या घरामध्ये. तिथून ही लोक गँग येणार आहे, प्रतीक, आई आणि तन्मय. तर त्यांना घेऊन आम्ही जाऊ बॉम्बे सेंटरला. चला आई. खालच्या घरातून आता निघतो जायला. आम्ही मम्मीच्या इथे आलो आहे. एवढ्या बॅगा झाल्या सर्व. हे बघा इथून रिक्षा पकडतोय आता आम्ही स्टेशनला जायला, मला स्टेशनला.
इकडे मिठाई वगैरे घेतोय रश्मींमध्ये खाण्यासाठी ट्रेनमध्ये. स्टेशनला उतरलो आम्ही आता रिक्षाने आणि आता पळतोय <laughs> कारण ट्रेन 8:45ची आहे, म्हणजे 8:55ची आहे, ती मिळाले पाहिजे म्हणून. तर हे बघा पळतोय सर्वजण. अरे बापरे, ही लोक कुठे गेले? तन्मय वगैरे, प्रतीक वगैरे कुठे गेले?
ऑफिस
गेले पुढे? फोन करा, बघूया फास्ट ट्रेन असेल तर बरं होईल. स्लो ट्रेन आहे इकडे बघा, फास्ट पाहिजे होती म्हणजे फटाफट पोचलो असतो. बघूया आता चर्चगेट नंतर अंधेरी, अंधेरी नंतर बघूया आपण फास्ट लागते काय. काही पडते, अवस्थाच बेकार झाली आहे पूर्ण. अंधेरी लागली आता 55ची. मलाड स्टेशन. चर्चगेटला जाणार होतो आम्ही, पण ट्रेन आम्ही उशीर झालो आम्हाला निघायला थोडंसं, म्हणून मिळणार नाही. म्हणून आता बोरिवलीला चाललो आहे. बोरिवलीवरून मग आपण ट्रेन पकडूया उज्जैनला जाणारी. आता बघा ही बोरिवली ट्रेन आली आहे, त्याच्यामध्ये चढूयात. गर्दी पण आहे खूप. बोरिवली स्टेशनला उतरलो आहे आणि हे बघा केवढी गर्दी आहे प्लॅटफॉर्मला. बघा आई आणि बाबू प्रतीक दोघं जण मस्त आईला पकडून वगैरे घेऊन येतोय. हे आमचे मिस्टर गोडबोले आणि आता तन्मय आणि ही मी. तन्मय इथे चल. आता 6 नंबर प्लॅटफॉर्मला चाललो आहे आम्ही. ॲक्च्युली बॉम्बे सेंट्रलला जायला आम्हाला ट्रेन मिळाली नसती, म्हणून आम्ही प्लॅनिंग केला परत स्टेशनला येऊन, मला स्टेशनला येऊन आम्ही प्लॅनिंग केलं की बोरिवलीला जाऊयात म्हणून. आम्ही आता बोरिवलीला आलो आहे. इथे येणारे ट्रेन 9:21ला. चला, दम लागला चढून चढून.
बोरिवली स्टेशनला आता मी बसलो इथे आणि वाजलेत आता 8:36 झालेत.
9:21ची ट्रेन आहे, अजून एक तास आहे.
9:21ची ट्रेन आहे, अजून एक तास आहे. 9:21ची ट्रेन आहे. इकडे आई बसली आहे. आईला पण यायचं होतं उज्जैन बघायला.
उज्जैन काउंटरला विचारून येऊ का?
त्यांना थोडं टेन्शन आहे. जा भाऊ विचारून या.
अरे असं काय नसतं, तुमचे तिकीट कन्फर्म असतील ना ते बसू शकता, इथे मध्ये बसू शकता एक दोन स्टेशन.
बघा आता ट्रेन येते आहे आमची आणि इकडे आम्ही असं उभे आहोत सर्वजण ट्रेनमध्ये चढण्याच्या तयारीमध्ये आहे तिकडे सर्वजण.
कोणते B1 9 10 ना?
चढतो आता ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये बसलोय आम्ही हे बघा इकडे. आणि ती दोघं जण गेली त्यांच्या डब्यामध्ये. B2मध्ये प्रतीक आहे आणि B4मध्ये तन्मय आहे. जेवण वगैरे झालं आता आम्ही इथे भाकरी आणि खावर वाटाणा आणलेला, खाऊन वगैरे झालं आणि घावणे अर्पिता त्यांनी दिलेले स्पेशली.
आणि खाऊ
अर्पिता ताईला thank you very much. आणि बघा आता रश्मींची मिठाई फेवरेटवाली घेऊन आलो आम्ही, गुलाब बर्फी.
खाने के बाद कुछ मीठा हो जाए.
खाने के बाद काही. आणि हे दोघं जण इकडे आलेत. मिठाई बाटी जा रही है सबको. इथे बघा काय पॅक झाली आहे पूर्ण, थंडी लागते त्याला एसीमुळे. चांगले काय? काय नाही. आता काय आम्ही जास्त वेळ कुठे थांबते ते बघूया, नाही तर मग डायरेक्ट जाऊ आपण उज्जैनला. फेवरेट मिठाई आहे की नाही?
मस्त.
अभी देखो वापी में ट्रेन रुका है. कितना मिनट रुकता है इधर?
2 मिनिट, 2 मिनिट.
हाँ, 2 मिनिट. 2 मिनिटं इथे वापीला थांबते ट्रेन आणि त्या सर्वजण झोपले आणि मी आता ते आता आहे डोरला उभी थोडा वेळ. आणि आता आपण आलोय सुरतला. 12:30 वाजलेत रात्रीचे आणि आपण सुरतला पोहोचलोय आता. पब्लिक बघा कशी बसली आहे सर्व. कुठे कुठे जायचं असेल पब्लिक लोकांना सर्व. रात्री 12:30 वाजता पण लोक बघा किती प्लॅटफॉर्मला आहेत सुरतला. सर्व झोपलेत माझे मिस्टर वगैरे, मम्मी वगैरे. मी एकटी जागी आहे.
मी पण जाऊन आता झोपते आणि सकाळी आपण भेटूयात मग डायरेक्ट उज्जैन स्टेशनला. प्रतीक आणि तन्मय दुसऱ्या ह्याच्यामध्ये आहेत डब्यामध्ये, बघूया. ये देखो इधर ही झोपला नाही वाटतं.
अरे मला झोपच नाही भेटली.
बघा बाहेरचा परिसर सकाळचा 7:15 वाजताचा. आणि ही लोक दोघं जण घोरत पडलेत अजून. बाबू, अरे भाऊजीच पूर्ण कहर केला नाही घोरायचा.
हे बघ,
मी पण गेलो तिकडे
हा
या आजोबांनी भावाजींची पूर्ण केली
बोलत होती प्रगती.
आमचा तन्मय बघा, तन्मय मला वाटलं झोपून राहील, उठला.
जागा.
काळा काळा येतो रे तन्मय तू.
मी झोपलोच नाही.
इकडे आई. आणि मॉर्निंगचा बाहेरचा व्ह्यू बघा ट्रेनमधून. हा, तर 7:20 पर्यंत ट्रेन पोहोचेल इंदोरला, आपल्या उज्जैनला, उज्जैन स्टेशनला. कसं वाटलं? थंडी आहे की नाही?
हा.
थंडी आहे ना मग, भरपूर थंडी आहे इकडे उज्जैनला. हो थंडी आहे की नाही?
चांगलीच थंडी आहे.
चांगलीच थंडी आहे आणि आम्ही घातलाय स्वेटर, त्याच्यामुळे आम्हाला थंडी नाही लागत आहे. प्रतीक कसं वाटलं तुला?
तू घातलं नाही का?
नाही नाही घातलं, कशाला खराब करू उगाचच <laughs> म्हणून नाही एवढंच.
सेम आपलं ह्याच्यासारखंच आहे ना, म्हणजे शिर्डीला वगैरे असं आहे.
काय बोलताय बाकी बोला.
तर आता फायनली आम्ही पण 10-15 मिनिटात उतरू ना, 5 मिनिटात उतरू.
नाही 5 मिनिटात 7:20 ला पोहोचणार ट्रेन.
ओके, तर आता आम्ही उतरू आणि मग हॉटेलमध्ये फ्रेश वगैरे होऊ आणि मग दर्शनासाठी जाऊ.
लगेच निघू कारण लाईन आहे भरपूर, अख्खी ट्रेन भरली आहे ना, ती सर्व उज्जैन दर्शनासाठीच आहे. आणि प्रतीक तुला कसं वाटतं?
छान वाटत.
प्रतीक थोडासा नर्वस पण आहे, मला असं फील होत आहे. <laughs>
एकटा आहे ना, म्हणजे असं कंटाळा येतो त्याला. आता एकटा बसलेला तिकडे.
हा म्हणून झोप नाही आहे का माहित आहे,
त्यात झोप नाही मिळाली.
हा
ती
बाजूला एक अंकल होते ते
तिची कमी भरून काढली. एक आजोबांनी कमी भरून काढली.
<laughs> कारण जबरदस्त घोरत होते हे पण खूप डब्यामध्ये, अख्ख्या डब्यामध्ये अख्खा ह्यांचाच आवाज होता पूर्ण डब्यामध्ये. आणि प्रतीकला पण एक बाजूला एक असेच आजोबा भेटलेले, ते पण एवढेच घोरत होते. तो तर रात्रभर मी झोपलो नाही. आणि तुम्ही एक्स्ट्रीम लेवलचे घोरत होता. एक्स्ट्रीम लेवलचे नाही घेणार आहे, घेतलंय मी.
व्हिडिओ मध्ये घेऊ नको.
<laughs>
त्यामध्ये एसी बंद केलेली मध्ये.
हा. कसली
फुलांची होती, फक्त फुल होते येल्लो येल्लो.
त्यांना तुला कसं वाटतंय? मम्मी पप्पांना सोडून आलास काय वाटतंय?
मस्त एकदम मस्त.
त्याला काहीच वाटत नाही मम्मी पप्पांना सोडून जायचं, त्याला फक्त एन्जॉय करायचं आहे आज. आज आणि उद्या आम्ही एन्जॉय करू मस्त.
काय नाही, सिंचन चालू केले की फॉग आहे.
पूर्ण फॉग आहे बघा केवढा, धुकं धुकं पूर्ण धुकं.
सपाट ना रे डोंगर,
कुठली शेती आहे हो ही?
गहू वगैरे,
ट्रॉली जायला ही पडेल.
गहू वगैरे.
बघा गहू वगैरे शेतीकडे आहे पूर्ण. आणि मला असं वाटतं की आपल्या गावापेक्षा पण जास्त थंडी आहे का रे बाबू? आमच्या गावापेक्षा पण जास्त थंडी आहे, थोडी जास्त थंडी आहे इकडे गावापेक्षा पण.
थोडी जास्त आहे.
कुत्रेच कुत्रे आहे तिकडे, 5-6 कुत्रे आहेत एक सोबत. अरे बापरे, अजून आले बघा. कुत्र्यांची मीटिंग आहे वाटतं आज. किती आहेत बघा. आता 2 मिनिटात पोहोचू आम्ही. सिग्नलला थांबलोय इकडे. फायनली स्टेशन आलंय, उज्जैन जंक्शन. आता आई उतरते बघा, सांभाळ उतर. आई एक दुसरी पिशवी उड्या डब्याची. आमची गँग उतरलेली आहे.
दुसरं अजून काय राहिले ते
फायनली आम्ही पोचलोय उज्जैन स्टेशनला. साठी हॉटेल बघतो आणि आंघोळ वगैरे करतो, फ्रेश वगैरे होतो, नंतर मंदिरात जातो. कुणाचं काय नाही कुणाचं काय. हा माणसाचा सकाळी सकाळी चहा. पब्लिक बघा केवढी आहे, सर्व ट्रेनमधून उतरली एवढी सर्व पब्लिक. उज्जैन स्टेशनवरून बाहेर निघालो काय बघा अशा ऑटो आहेत, ते आपल्याला महाकालेश्वरला सोडू शकतात.
काय होतं, मंदिराजवळ जे हॉटेल आहे तिकडे जाऊया.
गाडीमध्ये बसलोय आता आम्ही. इकडे मागे ती लोक धर्मेंद्र आले बघा.
इकडे मी इकडे. हे बघा, इकडे आंघोळीला थांबलोय आम्ही. माधव सेवा न्यास उज्जैन इथे आम्ही थांबलो इथे आता थोडा टाईम आंघोळीसाठी. हे विचार दोघं जण विचारायला गेलेले की बाबा मिळेल का इकडे, तर आहे खाली आहे इकडे, नशीब. चला, हे बघा इथून आतमध्ये जायचं एंट्री आहे आंघोळीसाठी. तर तिकडे रिसेप्शनवरती आता प्रतीक एंट्री वगैरे करतोय फॉर्मची.
तेच बोलतो, फोटो आहेत ना आपले.
फोटो नाहीत माझे. हे बघा, त्या रूमच्या दिशेने चाललोय आम्ही. आम्ही आता चाललोय रूममध्ये. आमची रूम आहे किती, 111 नंबर. असे आहेत सर्व बेड, प्रत्येक सेपरेट सेपरेट. फटाफट आंघोळ करायचं आहे आपल्याला. हां, हा बघा टॉयलेट, इकडे हा बाथरूम. आंघोळीसाठी 2 बाथरूम आहेत इथे. बाबा पॉईंट आहे. काय केला <laughs> प्रतीकने? कांड केला, शॉवर चालू केला पूर्ण डोक्यावर. Toilet bathroom common. हे ॲक्च्युली खूप मस्त आहे, ट्रस्टीच आहे आणि इथे तुम्हाला 1 महिना अगोदर बुकिंग करावं लागतंय, तेव्हा आपल्याला ही रूम मिळते. आता आम्ही आता डायरेक्ट आलो, त्याच्यामुळे फक्त आम्हाला 1 तास मिळाला आहे आंघोळीसाठी, नाहीतर आपल्याला जर राहायचं असेल ते बघा सर्व बेड आहे तिकडे. इकडे 1 तास आहे, त्याच्यामध्ये आम्हाला चार्जिंग वगैरे करून घ्यायची आणि मी गोप्रोला चार्जिंग करते आता. आणि आता आम्ही फ्रेश वगैरे होतोय.
रूम जरा हायजेनिक आहे.
आई वगैरे इकडे बसले आणि रूम हायजेनिक आहे. आम्ही एका ठिकाणी विचारलं ना स्टार्टिंगला, तिथे बरोबर नव्हतं ना. कशी होती रूम तिथे?
पक्का होते.
पक्का होती, पक्का होती बोलतायत. आणि इथे चांगले आहे, तिथे मस्त ट्रस्टचं आहे, पण चांगलं आहे, मस्त आहे. आणि तुम्हाला जर ही आमची प्रवासाची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.
Bye bye.
आई बाय करा. आई मशीर लावते बघा तिकडे.
आईने मशेरी वाहिनी भरले. बाय.
<laughs>